Open relationship. लेखक Bhushan Korgaonkar. Oh my God, Shraddha ओरडली. It's hard, hard like a rock. तिनं परत एकदा चाचपलं. दर्शन कुशीवर वळत म्हणाला, झोप येते बुबू, पण कुणाला तरी टक्क जाग येते. ती खुश होऊन त्याला बिलगली. उठ ना कुकू, इकडे टर्न कर. नको ना बुबू. दर्शननी आपल्या लिंगावरून तिचा हात बाजूला केला आणि तो वळला. संडे सुबह का ये सुनहरा मौका हम वेस्ट करे? No way. श्रद्धानी परत आपला हात तिकडे नेला. ओह, गेलं पण. तू किती जोरात पकडलेलंस. तो उठून बसला. पण आधी मी असं केलं की मग उलट आणखी मोठं व्हायचं. जुन्या आठवणी काढून कम्पेअर करत बसायचं नाही श्रद्धा. थेरपिस्ट नंदिनीच्या आवाजाची नक्कल करत दर्शन म्हणाला आणि दोघंही हसले. इकडे बघ. श्रद्धानी त्याचा चेहरा जवळ ओढून त्याच्या ओठात ओठ खुपसले. दर्शननी तोंड फिरवलं. आता काय झालं? श्रद्धा वैतागली. तू आजकाल मला किस करणं पण सोडून दिलंस. एवढी जाड झाली का मी? झालं परत तुझं सुरू. आता याचा तुझ्या नसलेल्या जाडीशी काय संबंध आहे? आणि तू नंदिनीचं बोलणं इतक्या लवकर विसरलीस? सॉरी. श्रद्धाचा आवाज कमी झाला. सॉरी दर्शन. सॉरी म्हणू नकोस ग, मलाही कळतं तुझं फ्रस्ट्रेशन. पण आपण उपाय शोधलाय ना आता. नाही म्हणजे तुमच्यासारख्यांना ते वर्षातून एकदाच होतं असं ती बोललेली ना. मी कॅलेंडरवर मार्क केलेलं. मागच्या वर्षीच्या न्यू इयर्स इव्हला आपलं लास्ट झालेलं, म्हणजे ऑलमोस्ट 2 वर्ष होत आली आता. आणि आज तुला एवढं मॅसिव्ह इरेक्शन आलेलं बघून मला वाटलं आजचा तो दिवस आहे, the D day. Shraddha sex करायला किती आतुर आहे हे तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. असं काही ती बोलली नव्हती आणि ती बोलली असली तरी ते खरं नाहीये. मग काय खरंय? आणि तुला आत्ता एवढं मस्त इरेक्शन कसं काय आलं? मला तर हे सगळं थोडं कन्फ्युजिंग वाटतंय तुमचं. ओके ओके ओके, आपण ती क्लिप परत एकदा ऐकूया.
दर्शन आणि श्रद्धा गेले काही महिने नंदिनी नावाच्या एका थेरपिस्टकडे जात होते. सेक्शुअल हेल्थ आणि कपल काउन्सिलिंग या विषयात तिची हुकूमत होती. दर्शननी त्यांची काही सेशन्स रेकॉर्ड केली होती. त्यातली एक फाईल शोधून त्यानं ती सुरू केली. Look Shraddha, Darshan may be asexual. त्यामुळे नंदिनीचा प्रसन्न आवाज सुरू झाला. पण मला तेच तर समजत नाही, आम्ही लग्नानंतर कितीतरी वेळा सेक्स केलंय. आणि श्रद्धा पुरती गोंधळून गेली होती. एसेक्शुअल म्हणजे आयुष्यात कधीही सेक्स न करणारी किंवा सेक्सबद्दलचा टोकाचा तिटकारा असणारी व्यक्ती असं नसून त्यातही डिग्रीज असतात. सेक्स ड्राईव्ह जर आपण 0 ते 100 अशी मोजली तर त्यात तो 5 किंवा 10च्या आत असेल. असं असतं की नाही की एखाद्या व्यक्तीला रोज रोज सेक्स हवा असतो. कुणाला आठवड्यातून 4 वेळा तर कुणाला महिन्यातून एकदा केलं तरी खूप होतं. काही काही लोक असतात त्यांना वर्षातून एकदा केलं तरी चालतं, तेही एक्सटर्नल स्टिम्युलस मिळालं तरच. तर काही काही जणांना ते कधीच करायचं नसतं. काही जणांना इतरांचा स्पर्श कधीच चालत नाही, पण मास्टरबेशन करून सुख मिळतं. मुळात हा विषय खूप कॉम्प्लेक्स आहे. But the thing is, being asexual is absolutely normal. हा रोग नाहीये, त्यामुळे त्यावर उपाय काय सांगणार? अर्थात एक सोल्युशन आहे, पण ते खूप विचार करून करावं लागेल. दर्शननी क्लिप बंद केली आणि तो म्हणाला, सो आपण आपल्या या सोल्युशनवर कधी काम करणार आहोत? Open relationship एकदम मस्त कॉन्सेप्ट आहे, लिबरेटिंग. पण मला झेपेल का अशी शंका वाटते.
Sample complete. Ready to continue?